सकाळ सकाळ मुलांचं आवरून स्कूलमध्ये पाठवायचं म्हटल्यावर मुलांची खूप नाटकं चालू होतात. तर त्यांच्या पुढं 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 करून वैताग येतो फार.
ए, दुसरं येतच नाही तुला. 11चं स्पेलिंग सांग.
EREVEN.
12. 12.
नाही.
नाही, TWELVE.
आवाज.
लवकर जा.
हाय, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर नवीन दिवसाची सुरुवात करू या नवीन ब्लॉगने. तर सकाळ सकाळ आमची आई गव्हावर पाणी धरीत होती. मी मुलांना सोडून आले शाळेतून.
काय झालं?
लय वाईट झालं.
काय झालं? हा, गप, नुसतं रडत राहत आहे.
ते म्याव काय झालं? ते बघ, तो काय झालं? ए म्याऊ, नको खाऊ चपाती आमच्या. चपाती खाती ना? ते बघ, चपाती खाली होती. चपाती खाऊ नको. खायचं तोंड वाचून हे बघ.
पोरांनाच घेऊन जायचं.
ठेवू ना. हा कर. हा हा हा.
नको ना भाऊ.
त्या काय का?
हा, त्याला काय सकाळी तुम्हीच खाता ते उशीर.
काय ना सकाळी नाही काय.
तर आमच्या इथे यात्रेच्या आधी 10 दिवस दूध खात नाही, म्हणून ताई भाजी आणि चपाती खात आहे.
अशी पोरं नाही बोलायची.
हे बघ, केस कशी विचारले नाही, काय नाही. हे पाय. आता खाली उतरेन का? आता बस घेत.
खेळतात. चल.
नाटकी. कुठं जायचंय श्रीषा?
बाय कर, बाय.
बाय.
झोप आली.
आता तर उठली.
बाय.
जावा.
तर आमची यात्रा जवळ आली आहे म्हणून आम्ही आज ना भांडी काढणार आहोत. काय कसं खेळतात श्रीषा? हाय, हे भाकर गेले.
त्वरा करा, त्वरा करा. कितीला आहे नानकेट?
किती नाही ना ते?
चांगलं आहे. एवढं घेतात होय मग?
आता दूध नाही ना खायचं.
हवं. कितीला आहे? आमच्या इथे दूध नाही खात यात्रा असल्यावर 9 दिवस.
मला वाटतं
काय नाही खात आई? आईलाच नाही माहिती.
ते देवीचं देवीचं हे देवीचं.
लय काय काय याच्यात.
तसं उद्यापासूनच नाही ना खायचं. मग पावसाळ्यात घेऊ का?
आज तर दूध चालत.
पावसाळ्यात घेऊ का मग?
ऐ, शिळी आली माझं खायला.
ऑफरमध्ये एवढं भेटले. जरा शिरीषा, तुला खायचं? तुला आणलंय त्यांच्याकडून.
नको म्हणती.
नको म्हणते ना, घेते तर खरं. अगे पाड ना.
बाई, मम्मीचं 150 रुपये गेले अशी काय?
काय?
150 रुपये गेले मम्मीचं.
दीडशे नाही, मम्मीला दे.
असा हा भांड्यांचा पसारा आम्ही काढला होता. आणि भांडी काढल्यावर किचनमध्ये खूपच ह्या वेळेस नव्हते एवढं खराब झालं, कारण की आता एवढ्यातच स्वच्छ केलं होतं.
हे स्वतः ते धार करतात, जा ना घ्या त्यांच्याकडे, दे धार करायला.
एवढी भांडी घासली मी एवढी, आता एवढे राहिले एवढे.
भांडी घासता घासता मी मध्येच किराणा लिहायला घेतला, कारण शनिवार होता आणि भाऊजींना सुट्टी होती.
कोलगेट आहे का हो?
नाही, ते एकदम नको तू डायरेक्ट 300 ग्रॅम आणि 100 ग्रॅम.
200-200 ग्रॅम देते.
हे कोलगेट मोठं ते ब्रश मोठं आहे. मला होईल ना मला. भया आई, किती ब्रश आहे तुमच्याकडं? त्या दिवशी मी पाहिले. बघू.
आईचं वर्षभराचं किती ब्रश आहेत?
त्या दिवशी दुखायचं की बाटली वर्षाला दोन तिसऱ्या वर्षात
थांबा, दाखवते मी तुम्हाला.
बघू त्यो बघू.
बघा घेतलाय.
त्यो ह्यो ह्यो ह्यो. त्याला काळ लावलेलं होतं, ह्यो माझा नाही.
कुणाचा हे ब्रश? तो का काळा लावलेला तो ब्रश मी घेतलाय.
काय?
बाटली धुवायला.
बाटली धुवायला काय?
दरवर्षाला एक एक ब्रश लागत होता.
त्यो नवा होता. त्यो ना याला कुठं काळं लावलं? इथं असं काळं लावलेलं आहे मी. की माझा योको बी नाही, दोरा गुंडाळ्या घेतलाय का आणून
दोरा म्हणलं तिथं कशाला ठेवते ते?
बाऊंचा एक नाही त्यातला.
नाही, तोच आणून ठेवलाय.
दरवर्षी ना एक एक ब्रश लागतोय.
इथं ते काळं लावलेलं ब्रश कुणाचा आहे? तिथं काळे
तो माझा आहे, वापरत नाही ना.
वापरीत नाही मी.
इथं खाली इथं असा.
हा, माझा याला अगं
बाया तो माझा आहे माझा.
ब्रश वरून भांडण.
बाई, मी तसंच लावलं होतं, माझ्या टाकून दिलाय किंवा एको बी नाही.
तुम्ही वापरताय ना, तुम्हाला समजत नाही माहिती का?
हाय समजत आहे.
हे कोण वापरून तिथं ठेवत नाही.
बघ अगं, तू आणून ठेवल्या ते सगळी.
हा,
बघ.
नवीन ब्रश आहे ते.
हा, ह्यो माझाच आहे.
मागच्या वर्षाचा.
3 वर्षाचं 3 ब्रश.
ह्यो कुणी वापरलाय? नाही ना.
अहो नवीन आहे, तुम्ही एकदाच वापरता आणि ठेवून देताय, परत काढताय त्याच्यातून. तू का ते नको लिहू ब्रशचं.
याला याला ना लाल लाल नखवाली.
खाली दिसलं की लगेच ब्रश घ्यायचा नवीन.
थांब थांब, मी नाही येत. मी कुणाचा ब्रश घेत नाही, मी विकत आणलाय.
कुणाचं नाही, नवीनच घ्यायचंय तिथून खाली.
अगं, मी विकत आणलाय.
दरवर्षीला का?
सासू सुनाचे भांडणं ब्रश वरून, एका ब्रश वरून भांडणं होत्यात.
हा, अहो तो बाटली धुतली आहे त्याच्याने.
त्याने अगं तो आता
बाटली त्यातल्याला ब्रश घेऊन गेली काय? बस आता बघा.
तुझ्या ब्रश याला नखपाली.
काय मला ब्रश लागतोय.
काय या बाबतीत?
सांगा काय अडचण?
आतापर्यंत सगळ्यात हायेस्ट बाजार शेवग्याला 600 रुपये किलो.
काय
शेवगा.
कोणाचं कोणा कोण
नाही नाही, नव्हता, त्या दिवशी बातम्याला होतो.
आपल्या वावरात नाही होय.
आपण शेवग्याचे बाग करायचे का?
हा ना.
तोडायचं का?
शेवगा तोडायला काय लागत आहे शाखा टाकील्यावर?
होय. तू आज शेंगा आणतात नाही का
<laughs>
चालणार
तुम्हाला इथं पावटा वाळून गेला, पावटा आणता येणार तुम्ही आणायला.
आई तू नुसतं बाजारात एक पाहिजे.
बोलत आहे काहीतरी तुम्ही.
बोलायच्याच कामात आहे.
हे बोलल्यावर हे बोलणारच.
नाही भाऊ, कुठं काटा, उगाच वेळ नका वाया घालू माझ्या.
आणि वेळ नाही बाबा, मग चालता ना, बुटातून दुखत आहे का आता?
स्वाती बाय कर ना.
हो बाय.
हा
हो.
हो बाय.
जर का नवी नवरी आहे.
<laughs>
नवीन नवरी बाय.
काय नवीन नवरेच करतात का बाय बाय?
ते तुमच्यासारखं म्हातारा म्हातारी किती प्रेमाने राहतात माहिती का तुम्हाला?
धर. इथं बघ ना नीट बघ की तू आहे, मला दिसाना मग तुला काय बोललो काय मला अगं तिथंच.
भाऊ आमच्यासारखे नाही करू शकत बाय बाय. भाऊ काय?
हा.
बाबा बघा, जा लवकर ये. ते शेळ्या उपाशी मारते.
काटा तर दिसना मला किती दिसाय.
काटा दिसलाय मला तर.
भाऊ आईला आवाज दे ना, एकदा आवाज दे ना, आई कशी बोल.
ए आज जा जरा.
एकदा, अजून एकदा,
लता म्हणा ना, लता.
अजून एकदा भाऊ, एकदा.
ए उठ.
ते पाय घे भाऊ तिकडे, ते पाय वर घ्या.
आता आहे का पण?
आहे.
काटा बारीक आहे.
आता गावलाय पण लय खाली राहू.
मला दिसणार मला बोटातून दुखत आहे.
मला दिसलाय ना, पण हवा का इथे का ना दिसला का?
आपल्याला दिस.
दिसन का? बघा ना याच्यात आता.
हा भैया, तू कसं काढायचं?
दुखत आहे मला, बोटातून चालता येईना म्हणून म्हणतो.
तो काढायचा कसा पण? आपल्याला तर येतच नाही.
जास्त ना.
तर त्या पिनाला टोकच नाही.
इकडून चांगलं येतं व्हिडिओ, तिकडून नका काढायचं.
बाबा.
बुटातून घुसून एवढ्या खाली गेलाय ताई.
त्याला आले तर
व्हिडिओ नको माझ.
बाय कर ना.
आई जा आईला सकाळी.
बरबळ झाली.
टाक मोडून त्याला.
स्वातीकडून काय झालं नाही. आता आई आली आहे, डोळं टररून आले आहे. हे बघा.
चार डोळं घेऊन आली आता.
आईला हाका मारा ना.
आयो.
आई आई, मी नाही दुखावलं एवढं.
आयो. भाऊ नाटकी करू नका.
दिसलं का पण तुला काटा?
आता नाही दिसला पण हलवत.
काटा नाही दिसलं.
काटा दिसला बघ स्वाती दुसरीकडे बसून
काटा नाही दिसलं.
हा बाई, दिसतोय.
डॉक्टरकडे जावं लागेल.
हा बाई.
नाही.
रक्त लावलं तर नको.
पहिलंच होतं ते.
हाय हाय आई हाय.
कुठं?
हाय, तिथंच आहे, तिथंच आहे. तुम्ही करताय ना तिथंच आहे.
आ आ
लय बारीक आहे लय. तिकडे कायला गेली या?
काढ ना मग स्वतः आता.
नाही ना, तो लय खाली आहे. एक आईने कांदा खाल्लाय, लय तोंडाचा वास कांद्याचा येतोय.
डायरेक्ट घालायचं, मी तर लगेच काढला असता.
आई राहू द्या. आई नुसते आहो त्या काट्याच्या वर अशी अशी करीती सलत असं मग त्यो.
बघा शेतकऱ्यांना किती कष्ट करायला लागत बिचार.
हा, आई तिथंच आहे. हा बघा इथं आहे.
अगं ते मला दिसला असता ना तर मी त्याला वर उचलला असता, म्हणून मला काटा दिसला.
नाही ना, उचलायला तो लय खाली.
त्याच्यात काय सोडतात ना.
एक काटा काढायला तिघी जणी आणि ताई कधीच काटा काढीत नाही आणि आज एवढा एवढा खड्डा केलाय, मग काटा काढीत एवढा खड्डा केलाय.
निघला का? निघला का?
बघा शेतकऱ्याचं पाय कसं आहे, निबार निबार.
गप नाही भैया.
याला म्हणतात शेतकरी. पाय भाऊंचं पाय धुवून पाणी प्यावा असं आहे. काय झालं?
थांब, ते मांस पुढं आले.
आणि इकडं भाऊ निवांत झोपून गेलं.
नाही मम्मी.
आई राहू द्या तुम्ही आई,
आई.
ते मांस आले अगं, त्याच्यावर रक्त आले. एक काटा आहे वाटतं.
राहू द्या मग नंतर बघू.
रक्तच येते, नाही जमणार ते, रक्तामुळे नाही जमत.
नाही.
ते रक्त आलंच असत.
या असं घे ना काढून.
अहो नाही ना, खड्डा आहे तिथं ते.
नाही रे, काढ दिसतच नाही.
इथं आईने आधीच खड्डा केला, लय मोठा खड्डा नव्हता करायला.
रक्त काढलं तुम्ही.
मग काय झाली आहे, एवढी राहिली. ताई तोपर्यंत इथं फ्रेश पुसते आणि श्रीशा इकडे नाटकं करीते. काय झालं? काय काय झालं? काय झालं? अय्यो ए तू नाटक, चल चल चल, हो हो हो, चल चल, कुणी कुणी हो, बघितलं का नाटकी? हो हो. हे ताईने माझं तोंड कसं केलं फटकोळ्या पुढं राहिली का? हा हे नाटकी का लागती?
काय करायचं, कुठं जायचं? हा घे म्हणे ती, घे मला घे. हा, चल कुठं तरी. कुठं जायचं सांगतो? तिकडे जायचं तर काय? आई बघ किती काम करते. आईने सारून घेतलंय बघ किती छान. हा खेळ येत आई पशी. काम कोण करणार? हा हो मदत करू. तसं मला काय मदत करायची बघू आपण. समूला मदत करायची, करू समू मदत. घे. अयो घे ना पुढून, हँडल सरळ कर. जा. समूला मदत केली आम्ही. समू आता सायकल खेळणार आहे का? त्रिशा दादाला बघितली. जवळपास आता होत आले तरी भरपूर पसारा पडलाय. श्रीषाला झोपवलं आणि ताई तिला टाकायला गेली.
तर वाजले होते 5 आणि भरपूर पसारा अजून बाकी होता.
एवढ्या पसाऱ्यात इकडे नाश्ता चाललाय. आई संपत आलंय. माझा कप फुले अजून, मी भांडी घाशीत होते.
मी दमलेली.
काय का आता छान दिसतंय. आता मस्त लावलंय ना.
8 वाजले तरी आमचं उरकलं नव्हतं, त्यामुळं भाऊंना भाजी आणायला सांगितली होती, भाजीचं पार्सल. आणि ताई भाकरी करीत होती, मी घर आवरत होते, झाडून घेत होते.
ती 350 रुपये, 360 रुपये असेल ती फुलांनी.
फुल नाही हाफ म्हणला मी बोलले.
चिठ्ठी असेल ना.
260 आहे.
बघा हाफ 360. हा माहिती आहे. 2 किलो काय होते?
हं?
2 किलो काय होते?
काय घेऊ?
2 किलो दिले
ते एक त्यांना देतो, एक आपलं
मम्मी
बनवायला.
हो. आणि आईची
230.
मम्मी मला ते
आपलंच आहे का?
हा त्याच्यात नसते हा. काय त्याच्यात.
10 वाजता आमची कामं उरकली. खूप दमलो होतं, फक्त किचन झालं होतं, अजून हॉल आणि सगळं बाकी होतं. तर किचन कसा वाटतोय तुम्हाला स्वच्छ केलेला नक्की कमेंट करून सांगा. सगळी कामं झाली पण आमचं पिल्लू अजून जागं होतं आणि त्याला पण खूप झोप आली होती. त्याचं पण आमच्यामुळं दिवसभरात त्याची झोप पूर्ण नव्हती झाली, त्यामुळं चिडचिड करत होती आज.
झोप आली, झोप आली माझ्या बाईला. हम्म? चला, खाऊ नाही खायचा? हा.
तर हा होता साफसफाईचा दुसरा दिवस. आज आम्ही हॉल आणि जिना साफ करायला काढला होता.
चला आपण चपात्या करून घेऊ. हा. कर बोंड कर.
कान फाडू का धरून?
काय झालं बाई?
हो
बरं बरं बरं, खेळ खेळ खेळ.
हो हो, बघ.
नाही नाही, खेळ खेळ खेळ. नाही नाही, खेळ खेळ.
ए शिव, चला आंघोळीला, चला चला आंघोळीला. श्रीषा,
हे
काय आहे?
व खेळ.
नाही, दोघं नाही, दोघं.
श्रीषा उतर, चल चल उतर, चला. नाही उतर, चल चल. मग खेळायचे बघते म्हणते. अयो अयो अयो, जा बाहेर, जा जा बाहेर.
बोल टॅक्स. अयो.
तर आज पण आम्ही खूप दमलो आणि अजून काही हॉल पण साफ झालेला नव्हता आणि ताई पडल्या पडल्या अशीच झोपी गेली. आणि आज चंपाषष्ठी पण होती, तर संध्याकाळी आम्ही नैवेद्य केले आणि तळी भरली.
एक दोन कमी आहे ना. हां, बस.
आता झालं ना?
हां, येळकट येळकट येळ कुडवे येळ कुडवे, हरा माझा चांग भले, अंबाबाईचा उदय भले, भैरवाचा चांग भले.
नाही तर तुमची राहू दे, तुमची राहू दे.
हिला काय बघायचं त्यांना?
इकडे.
असं ना काय तुला?
हा.
Okay mummy.
योळ कुंडवे योळ कुंडवे, हर हर महादेव चांग भले, अंबाबाईचा उदे उदे, भैरवाचा चांग भले चांग भले.
प्रसाद आहे, प्रसाद समोर येऊ.
प्रसाद खायचा बाळा.
खायचं ते.
ए खा शिव.
खाऊन घ्यायचं हा?
खाला का?
खोबरे खा सगळं, टाक तोंडात छोटे.
बस, सोडा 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 सोडा, बाहेर जायचं. चल बस बस.
चला बाहेर आता.
उठा.
डिंग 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 डिंग. मी माझ टोपी बिपी घालून आले शिवसेना.
येळकोट येळकोट जय मल्हार.
उभी राहिली.
तर अशा प्रकारे आमचे साफसफाईचे 2 दिवस गेले आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.